नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. विरोधक हे चायनीज मॉडेल शिवप्रेमी, जोडे मारो आंदोलनाचा राणेंनी घरपोच समाचार घेतला. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर आता राज्यभर संतापाची लाट उसळत आहे. यावर भाष्य करताना भाजपाचे आमदार निलेश राणे यांनी घटनेचा निषेध करतच विरोधकांवर देखील चांगलंच टीकास्त्र सोडलं.
छत्रपती शिवरायांच्या नावाने हे घाणेरडं राजकारण करणारे हे महाविकास आघाडीचे लोक आहेत. त्यांना आपटेनी केलेली चूक हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, कारण की आम्ही सगळे शिवप्रेमी आहोत. पण आपटेनी केलेली चूक बद्दल जोडे मारणार, पण हडपसर पुण्यामध्ये एका पठाणनी जेव्हा शिवरायांच्या पुतळ्याचा तो दगडाने तोडून तिच्या तोडून टाकली तेव्हा ह्यांच्यातला कोणी बाहेर आलेला नाही, तेव्हा जोडे मारलेले नाही. म्हणजे आपटेला एक न्याय आणि पठाणला दुसरा न्याय, हे ह्यांचे दुतोंडी हे लोक सगळे राज्यकर्ते आहेत किंवा शिवप्रेमी आहेत. कारण का जो खरा शिवप्रेमी आहे तो कधी जातपात धर्म बघणार नाही, कोणाचं आडनाव बघणार नाही, पण जो जो शिवरायांच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात एकच भूमिका घेईल. पण ह्यांची आपटेंच्या विरोधात एक भूमिका आणि पठाणच्या विरोधात भूमिका, हे असे हिंदू द्वेषी आहेत.
असं म्हणताय जरांगे.
अरे बाबा, अरे तो आपटे कुठला बिळात बसला असेल जगाच्या पाठीवर, कोण त्या आपटेला वाचवणार? ना आमच्या श्रीकांत शिंदे वाचवणार, ना कोण कोणी वाचवणार. शिवरायांच्या पेक्षा मोठा कोणच नाही. आम्हाला कोणाला त्या बाबतीत राजकारण करायचं नाही. स्वतः रवींद्र चव्हाण साहेब हे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन FIR करून आलेले आहे. आता तो कुठल्याही बिळामध्ये बसला असेल तर बाहेर शोधून काढू ना, आणि नुसतं काढणार नाही, नंतर आपटणार पण त्याला.
नाही, घटना दुर्दैवी आहे, पण ज्या पद्धतीनं विरोधक राजकारण करता हे योग्य आहे का?
चुकीचं आहे. म्हणजे तेच म्हणणं आहे ना, आपटेला एक नाही, पठाणला दुसरा नाही. म्हणजे तुम्ही धर्म बघून शिवप्रेमी बनताय का? मग तोच नाही, तुमच्या हडपसरमध्ये जेव्हा पुतळा तोडलेला तेव्हा तुम्ही त्या पठाणच्या मागे का लागला नाही? तेव्हा जोडे मारो आंदोलन का काढलं नाही? म्हणजे हे फक्त एका धर्माला आणि चायनीज मॉडेल शिवप्रेमी आहेत सगळे जे हे जोडे मारणारे आमचे विरोधक आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.